नमस्कार, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. औरंगजेबाने शंभूराजांचे हालहाल केले, छळ केला, यात औरंगजेबाची क्रूरता आपल्याला दिसली, तर शंभूराजांचे शौर्यही आपण पाहिले आहे. औरंग्या हा महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे. जी भावना जनतेची आहे तीच आमची भावना आहे, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या तीनशे छत्तीसव्या बलिदान दिनानिमित्त त्यांच्या समाधीस्थळावर जाऊन अभिवादन केले. एकनाथ शिंदे हे पुढे बोलताना म्हणाले, विरोधकांनी संविधान धोक्यात आहे असे म्हणत फेक नॅरेटिव्ह पसरवला, तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व धर्माच्या लोकांसाठी योजना आणल्या आहेत. विरोधकांच्या पोटात लोकसभा निवडणुकीनंतर दुखायला लागले आहे. गडकोटांवरील अतिक्रमणावर बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की छत्रपती शिवरायांच्या गडकोटांचे संवर्धन करणे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जपणे आणि त्याचे संवर्धन करणे हे आमचे काम आहे. गडावरचे अतिक्रमण काढली गेली पाहिजे, ही समस्त शिवभक्तांची भावना, हीच आमची भावना आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाबाबत बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, छत्रपती संभाजी महाराज हे शौर्याचे प्रतीक आहे. त्यांचे स्मारक हे तीर्थक्षेत्र होणार आहे. मी मुख्यमंत्री असताना साडेतीनशे ते चारशे कोटी रुपयाच्या निधीची तरतूद केली आहे. वढू तुळापूरला छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याला साजेसं या ठिकाणी तीर्थक्षेत्र होईल. हजारो लाखो लोक इथं येतील आणि प्रेरणा व ऊर्जा घेऊन जातील. याचे पावित्र्य राखले जाईल. त्यासाठी जे काही लागेल ते सरकार करायला तयार आहे. सरकार कुठेही मागे पडणार नाही. आम्ही टीम म्हणून काम करतोय. यावर बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की छत्रपती शंभूराजे हे आमचे मान व शान आहेत. शिवरायांच्या आदर्शावर हे रयतेचे राज्य म्हणून आम्ही काम करत आहोत. मी मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांसह टीम म्हणून काम करत होतो, तर आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मी आणि अजित पवार त्यांची टीम म्हणून काम करतोय. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की आमचे सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे सरकार आहे. मी मुख्यमंत्री असताना सोळा हजार कोटी रुपये हे अवकाळी, अतिवृष्टी, गारपिटीचे अडीच वर्षामध्ये शेतकऱ्यांना दिले होते. पंचेचाळीस हजार कोटी रुपये जोडधंदे व शेतकरी सन्मान योजना मार्फत शेतकऱ्यांना दिले. आम्ही जे आश्वासन दिले आहे ते प्रत्येक आश्वासन आम्ही पूर्ण करत आहोत. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले जातील हे आश्वासन आम्ही महिलांना दिले आहे.
ते सुद्धा आम्ही पूर्ण करणार आहोत. मात्र विरोधकांनी सुधारणा करण्याची गरज आहे. त्यांच्याकडे विरोधी पक्षनेता होण्यासाठी जे पाठबळ लागते, जे आकडे लागतात ते सुद्धा नाहीत. आमचं सरकार हे बोलून काम करणारे सरकार आहे, दिलेला शब्द पाळणारे सरकार आहे, असं एकनाथ शिंदे म्हणाले.
तीनशे छत्तीसवी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे आणि हजारो शिवभक्त या ठिकाणी माथा टेकायला येतात, विनम्र अभिवादन करायला येतात आणि म्हणून विनम्र अभिवादन करायला मी आलो. आणि खऱ्या अर्थाने आज छत्रपती संभाजी महाराज हे एक शौर्याचं प्रतीक आहे आणि म्हणून आज इथं हे स्मारक जे आहे हे तीर्थक्षेत्र होईल. मी मुख्यमंत्री असताना जवळपास साडेतीनशे चारशे कोटी रुपयाची तरतूद केली आणि वडू तुळापूर एक छत्रपती संभाजी संभाजी महाराजांच्या शौर्याला साजेसं या ठिकाणी तीर्थक्षेत्र होईल, तीर्थस्थळ होईल. हजारो लाखो लोक इथे येतील, प्रेरणा ऊर्जा घेऊन जातील, याचं पावित्र्य राखलं जाईल. आणि म्हणून या ठिकाणी जे काही लागेल सरकार कुठेही मागे पडणार नाही. शेवटी हा आमचा अभिमान आहे, हा मान आहे, शान आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर हे रयतेचं राज्य, सर्वसामान्यांचं राज्य म्हणून आम्ही कारभार करतोय. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही देवेंद्रजी, अजितदादा आम्ही टीम म्हणून काम करत होतो. आता देवेंद्रजी, मी आणि अजितदादा आम्ही टीम म्हणून काम करतोय. लोकाभिमुख कल्याणकारी योजना आणि या राज्याला पुढे नेण्याचं काम. आणि म्हणून गडकोट किल्ले जे आहे या गडकोट किल्ल्यांचं संवर्धन करणं, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जपणं, जोपासणं आणि त्याचं संवर्धन करणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून गडांवर देखील जी काय अतिक्रमण आहे, गड देखील पावित्र्य झाला पाहिजे, त्याचं अतिक्रमण मुक्त झाला पाहिजे, ही तमाम शिवभक्तांची भावना आहे, तीच माझी भावना आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांचे हलाल केले, अनन्वित छळ केला औरंग्याने, त्यामध्ये औरंग्याचं कौर्य आणि छत्रपती महा संभाजी महाराजांचं शौर्य आपण पाहिलेलं आहे. तमाम शंभू राजांच्या भक्तांची, शिवभक्तांची जी खरंच या हा औरंग्या या महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे आणि त्याचं उदात्तीकरण करणारे देखील कलंक आहे. आणि म्हणून जी भावना, जी मागणी, जी जे एक तळमळ या लोकांचे मनात भावना त्याच आहेत, ते आमच्याही भावना त्याच आहेत.
भाई, एक आणखी महत्वाची माहिती सकाळपासून येते. काल अजित पवार बारामतीत बोलताना असं म्हटले की यावेळेस काही शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येणार नाही, शेतकऱ्यांनी एकतीस तारखेच्या आत कर्ज भरून टाकावे. तुम्ही मुख्यमंत्री असताना आणि निवडणुकीचा विधानसभेचा प्रचार सुरू असताना तुम्ही संपूर्ण शेतकरी कर्जमाफी वायदा केला होता
शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं आमचं सरकार आहे. मी मुख्यमंत्री असताना सोळा हजार कोटी रुपये अवकाळी, अतिवृष्टी, गारपीटचे सोळा हजार कोटी रुपये अडीच वर्षात दिले. पंचेचाळीस हजार कोटी रुपये टोटल त्यांना जोडधंदे, त्यांना मदत, बारा हजार रुपये शेतकरी सन्मान योजना, एक रुपया पीक विमा योजना, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, त्याच्यामध्ये मी जात नाही. आम्ही जे बोललोय, जे आश्वासन दिलेलं आहे, जो जाहीरनामा आमचा प्रसिद्ध झालेला आहे, या जाहीरनाम्यातला प्रत्येक जे काही प्रत्येक आश्वासन, सरकारची ताकद लाडक्या बहिणींनी वाढवली, सरकारला ताकद दिली, बळ दिलं, आर्थिक ताकद वाढली, तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले जातील, हे आमचंच आश्वासन आहे.
विरोधकांकडून टीका होते,
त्यामुळे विरोधक काय, विरोधकांना काय, विरोधकांनी सुधारावा. महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना विरोधी पक्षनेता बनण्या इतकं पण संख्याबळ नाही दिलं, लँडस्लाईड मॅन्डेट दिलं आम्हाला, पूर्ण दैदिप्यमान असा विजय मिळालेला आहे. आणि म्हणून आम्ही जे बोललो ते बोललो, प्रिंटिंग मिस्टेक झाली असं म्हणणारं आमचं सरकार नाही. बाकी राज्याचं बघा, काँग्रेसने कुठे कुठे आश्वासनं दिली आणि कुठे कुठे हरताळ फासला. म्हणून जे आम्ही बोललोय ते करणार, बोलून करणार सरकार आहे, शब्द देऊन पाळणार सरकार आहे.
थापा मारतात अशी टीका करतायत विरोधक.
थापाडे थापाडे म्हणतात,
थापा मारतायत की शेतकऱ्यांना आधी थापा मारल्या कर्जमाफीच्या आणि आता करता येणार नाही असं म्हणतोय.
अरे बाबा ते थापाडे सगळ्यात मोठे थापाडे ते आहेत. त्यांच्या काळात वीज बिल माफ केलं होतं आणि लगेच सरकार आल्यावर लगेच बिलं पाठवली. मग थापाडे कोण, आम्ही का ते? त्यामुळे त्यामुळे एकच मी सांगतो, आम्ही जे शब्द दिलेले आहेत ते आम्ही बघा, शेवटी राज्याची आर्थिक परिस्थिती जी आहे, सगळं चाललं पाहिजे, विकासही झाला पाहिजे, कल्याणकारी योजनाही चालू राहिल्या पाहिजे, लोकांचा पगारही झाला पाहिजे, सगळं चाललं पाहिजे. ही कसरत करत करत हे राज्य, हे राज्य महाराष्ट्र राज्य हे मजबूत आहे. आणि आम्ही देवेंद्रजी, आम्ही अजितदादा या राज्याला देशामध्ये नंबर एक केले, अजून मजबूत करू. आणि या राज्यात सगळ्यात जास्त विकास प्रकल्प सुरू आहेत, त्यामुळे आर्थिक क्षमता आमची वाढेल आणि या सर्व योजना ज्या आहेत, सर्व आश्वासन आहेत ते आम्ही पूर्ण करू.
उदय महाराज उदय महाराज बोलले
अरे देखिए, ये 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 पता करो, ये जो बोलने वाले जो है उन्होंने लोकसभा के चुनाव में कैसा बर्ताव किया है, कैसे फेक नैरेटिव को फैलाया, आरक्षण जाएगा, संविधान बदलेगा, मुसलमानों के लिए डर पैदा किया, सब कुछ किया, संविधान खतरे में ऐसा कहा गया. लेकिन वही लोग आज आज बोल रहे हैं कि मोदी जी के ऊपर आरोप लगा रहे. मोदी जी ने आज तक पैंतीस करोड़ लोगों को दारिद्र्य रेखा के ऊपर लिया, अस्सी करोड़ लोगों को, जनता को मुफ्त में राशन देते. ये लखपति दीदी योजना है, ड्रोन दीदी योजना है, जनधन योजना है, क्या उसमें सिर्फ हिंदू है? इसमें मुसलमान नहीं है, क्रिश्चियन नहीं है, सभी लोग हैं, कोई भेदभाव नहीं है. जितनी योजनाएं हैं वो सभी योजनाएं सभी समाज के, सभी धर्म के लोगों को मिलती है. ये तो पेट में उनको दर्द हो रहा है, ये पेट उनका लोकसभा से दर्द होने लगा है, गड़बड़ हो गई है, उनको जमाल घोटा.
भाई, मी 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 म्हटले की महापुरुषांच्या महापुरुषांच्या अवमानाच्या संदर्भामध्ये विशेष अधिवेशन बोलवून कायदा करा आणि कोर्टात
प्रशांत कोरटकरांची आलिशान गाडी जी आहे ती पकडली आहे आणि.
कोण कोण?
उदयन महाराज सकाळी म्हटलेत आणि सरकार लक्ष देत नाही असंही म्हटले.
महापुरुषांचा मान राखला पाहिजे आणि महापुरुषांच्यावर जो कोणी बोलेल त्याला सोडलं जाणार नाही. त्यासाठी आवश्यकता असेल तर कडक कारवाई आणि कडक कायदे केले जातील.
भाई, अजून आज.